और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
उल्हासनगर कॅम्प तीन मधील संतोषनगर येथील जसलोक स्कूलजवळ सोमवारी रात्री वाढदिवस समारंभात झालेल्या वादातून शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख संतोष मिसाळ यांच्यावर काही जणांनी सिमेंटच्या लादी व काठ्यांनी हल्ला केलाय. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार कार्यक्रमादरम्यान काहींनी मुद्दामून वाद निर्माण करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती शांत करण्यासाठी गेलेल्या संतोष मिसाळ यांच्यावर हल्लेखोरांनी काठ्या आणि सिमेंटच्या लादीने प्रहार केला. तक्रारीवरून मध्यवर्ती पोलिसांनी महेश सोनी, सतीश सोनी, करण जाधव यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.
माझं नाव संतोष मिसाळ आहे. मी तीन नंबर ओटी संतोष नगर या ठिकाणी राहतो. काल रात्री आमच्या इथे काही दारू पिऊन काही लोक तिथे धिंगाणा करत होते. एक कार्यक्रम होता, वाढदिवस होता. त्या कार्यक्रमामध्ये ते लोक होते आणि दारू पिलेले होते, शिवीगाळ करत होते. त्यांना समजवण्यासाठी गेलो असता त्यांनी मला नंतर सात आठ लोकांनी येऊन मी मंदिरासमोर उभा असताना लाट्यांनी आणि त्या विटांनी आणि पत्रे, सिमेंटच्या पत्र्यांनी त्यांनी मला मारलेलं आहे. त्यामध्ये सतीश सोनी, महेश सोनी आणि एक करण होता आणि अजून दोन तीन जण होते त्यांच्याबरोबर होते. त्या लोकांनी मला मारलं आणि मग त्यानंतर मग स्थानिक कार्यकर्ते त्या ठिकाणी आले शिवसेनेचे आपले, आणि त्यावेळी त्यांनी मला उचलून हॉस्पिटलला घेऊन गेले.
या संदर्भात काय पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दाखल केली का?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, स्टेटमेंट मी दिलेलं आहे. आणि ही जे माझ्याबरोबर जे घडलेलं आहे हे ते ते नेहमीच घडतं आहे. त्याचा त्याविषयी काहीतरी आवाज उठव उठवला पाहिजे, कारण दिवसेंदिवस तिकडे गंजेडी लोक वाढत चालले आहेत. दारू पिऊन रात्रीचे जे ज्यांची नावं मी सांगतोय ना, ते तिकडे रात्रीचे रोज बारा एक वाजेपर्यंत ब- रिक्षात बसून, कुठे कोपऱ्यात बसून दारू पितात आणि जोरजोर शिव्या बिव्या देतात देतात. त्यांना घर आहे की नाही काय माहिती नाही. पण त्यामुळे त्यामुळे आहे ना तिकडे लेडीज लोकांना खूप त्रास आहे. तर संध्याकाळी ते तिकडे बसतात, तिकडे मार्केट आहे, मार्केटला लेडीज लोक ये जा करतात आणि अशा वेळी मग ते तिकडे छेडखानी करणं, गाडी कट मारणं असं, आणि चोरी प्रकारच्या पण घटना त्या ठिकाणी बऱ्याच वेळा घडले घडलेल्या आहेत.
कुठली घटना आहे?
चोरीची घटना.
परिसर कुठला आहे?
परिसर आहे संतोष नगरचा, तीन नंबर ओटी, जसलोक शाळेच्या बाजूला.
घटनेची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड आणि उपशहर प्रमुख संदीप गायकवाड या कार्यकर्त्यांसह रुग्णालयात दाखल झाले. नंतर सर्वजण सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांची भेट घेतली आणि आरोपींची तात्काळ अटक करण्याची मागणी केली. संदीप गायकवाड यांनी इशारा दिला की जर त्वरित कारवाई झाली नाही तर शिवसेना आपल्या पद्धतीने उत्तर देईल. यावेळी उपशहर प्रमुख सुरेश सोनावणे, विभाग प्रमुख सुनील सिंग कलवा, ज्ञानेश्वर मरसाले, महेंद्र पाटील, रवींद्र निकम, आदेश पाटील, केशव ओवळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने शाखा प्रमुख व पदाधिकारी उपस्थित होते.
अ, काल रात्री अ, संतोषनगर तीन नंबर ओटी परिसरामध्ये अ, आमचे उपविभाग प्रमुख संतोष मिसाळ हे एका वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये गेले असता काही गंजेडी पोरांनी त्यांच्यासोबत तिथं वाद घातला. वाद घातल्यानंतर पुन्हा संतोष मिसाळ आपल्या घराकडे परतत असताना त्यांनी त्यांच्यावर डाव साधून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या डोक्यावर लाद्या आणि पत्रे फोडून त्यांना गंभीररित्या जखमी केले. काल रात्री अ, शिवसैनिकांना फोन आल्यानंतर आम्ही त्यांना सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ॲडमिट केलं. तर इथे सेंट्रलमध्ये आल्यानंतर आम्ही पाहिले की त्यांचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. तर अ, त्यांच्या प्रकृतीची गंभीर म्हणजे परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचाराला ठेवलेलं आहे. आज आमचं डेलिगेशन, आमचे उपजिल्हा प्रमुख आणि बाकीचे सर्व पदाधिकारी, अ, विभाग प्रमुख माननीय अ, राजेंद्र चौधरी साहेब महानगर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सेंट्रल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय यांच्याशी भेट घ्यायला आले होते. अ, वारंवार शहरामध्ये एक ते पाच नंबर परिसरामध्ये गांजेडी गर्दुल्ले यांच्यामार्फत सर्वसामान्यांवर हल्ला होत आहे. आता तो हल्ला थेट शिवसैनिकांवर झालेला आहे. जर पोलीस प्रशासनाने याबाबत या घटनेची गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना येथून जेलमध्ये पाठवावं, त्यांना हद्दपार करावं. अन्यथा शिवसेना शिवसेना स्टाईलने अशा गर्दुल्ल्यांना आणि त्या ग- गांजा विक्रेत्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.